पिंपरी चिंचवड महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने आज पिंपरी मासुळकर कॉलनी येथे सफाई मित्र सुरक्षा शिबिर संपन्न झालं असून शिबिराचे उद्घाटन पालिका अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपायुक्त अण्णा बोदाडे, राजेश आगळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, सहाय्यक आयुक्त अजिंक्य येळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर या शिबिराबाबत अधिक माहिती देत आहेत अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे.
आज या ठिकाणी आपण स्वच्छता ही सेवा हा जो अ, पण स्वच्छता पंधरवडा महानगरपालिकेमार्फत साजरा केला जातो, त्याच्या अंतर्गत शहरामधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य शिबिर आयोजित केलं जातं. एक शिबिर आपण यापूर्वी थेरगाव येथे चोवीस तारखेला आयोजित केलं होतं. हे आज सफाई कर्मचाऱ्यांचं दुसरं आरोग्य शिबिर आहे. या ठिकाणी सर्व आपल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या काही बेसिक तपासण्या आहेत, ज्यामध्ये haemoglobin level, blood sugar level, B P यांची तपासणी केली जाते आणि त्यामध्ये जर अ, त्याच्या बिलो ॲव्हरेज जर आढळून आले तर त्यांना पुढच्या तपासणीसाठी महानगरपालिकेच्या आरोग्य दवाखान्यांमध्ये रेफर केलं जातं. तिथं त्यांची पूर्ण तपासणी केली जाते आणि त्यामध्ये त्यांना पुढील उपचार दिले जातात, जेणेकरून त्यांचे जे काही आजार असतील ते पुढे वाढू नये किंवा असतील तर ते कंट्रोलमध्ये केले जावं. आणि याचा उद्देश एकच आहे की आपल्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांनी ते सुदृढ राहून त्यांनी त्यांचं आयुष्य दीर्घायुष्याने सुदृढ व्हावं आणि त्यायोगे त्यांचं काम पण चांगलं व्हावं. जर आरोग्य चांगलं असेल तरच कोणी पण काम चांगलं करू शकतो, कामात लक्ष लागतं आणि मग त्यांनी जर त्यांचं काम चांगलं केलं तर आपलं शहर आणखीन स्वच्छ व्हायला मदत होईल. तर त्यासाठी हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यापूर्वीच्या थेरगावच्या आरोग्य शिबिरामध्ये जवळपास पंधराशे पन्नास आरोग्य स्वच्छता कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली होती आणि इथं देखील आज आपण मोठ्या प्रमाणात तपासणी करत आहोत. या व्यतिरिक्त आपण वर्षातून दोन वेळा त्यांची रुटीन तपासणी करतच असतो. हे विशेष कॅम्प आहे की यामध्ये आपण आरोग्य कर्मचाऱ्यांची विशेष तपासणी करत आहोत आणि या व्यतिरिक्त आपण सर्व आरोग्य विभागाला देखील सूचना, मेडिकल डिपार्टमेंटला सूचना दिलेल्या आहेत की ज्यांची ज्या काही आपले आरोग्य कर्मचारी विविध दवाखान्यांमध्ये महापालिकेचे येतील त्यांना चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा देण्यात येतील.
सर, आजच्या शिबिरामध्ये किती कर्मचाऱ्याचा सहभाग आहे आणि आपले डॉक्टर मंडळी किंवा वैद्यकीय क्षेत्रातले किती मंडळी आहेत, कर्मचारी वगैरे, डॉक्टर, नर्स?
आज या ठिकाणी जवळपास एक आठशे ते नऊशे सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाईल. एकूण आम्ही अठरा टेबल लावलेले आहेत या ठिकाणी आणि आमच्या सर्व हॉस्पिटलचा स्टाफ या ठिकाणी पूल करून आरोग्य तपासणी सुरू केली आहे, जेणेकरून लवकर आरोग्य तपासणी होईल, त्याला वेळ लागणार नाही.
सर, तुम्ही म्हणता की ज्या लोकांना शुगर आहे किंवा असं जास्त आहे, असं प्रमाण काय किती येतं तरी?
प्रमाण ते आता बघावं लागेल आपल्याला.
नाही, मागचा अनुभव पाहता.
की तुम्ही म्हणलं की ज्यांना आजार आहे किंवा ज्यांना अ, तर त्यांना आपण रेफर करतो दवाखान्यामध्ये, तर असे किती पर्सेंटेज काय निघतं का असं कर्मचारी?
साधारणतः साधारणतः डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हे समाजामध्ये आज चाळीस ते पन्नास टक्के लोकांमध्ये आहे.
बरोबर.
त्यामुळं सफाई कर्मचाऱ्यांच्या पूर्ण तपासण्या केल्यानंतरच आपलं एक्झॅक्टली फिगर आपल्या लक्षात येईल. परंतु जे काय ॲव्हरेज प्रमाण आहे ते साधारणतः आज चाळीस टक्के ते पन्नास टक्केच्या दरम्यान आज लोकांना डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरचे आजार दिसून येतात. तर त्या अनुषंगाने हे सगळ्यात महत्त्वाचे आजार आहेत की त्याच्यामुळं लोकांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. अचानक आपल्याला लक्षात येते की त्या पेशंटला आजारी पडला आहे. ही जी काय आपण आज आपण तपासण्या घेतो ह्याच्यामधून हाच एक महत्त्वाचा संदेश लोकांमध्ये पण आहे आणि या कर्मचाऱ्यांमध्ये पण आम्ही देतोय की सगळ्यांनी तपासणी कराव्यात आणि जेणेकरून त्यांचं स्वतःचं आरोग्य चांगलं राहील.
मी न्यू भोसरी हॉस्पिटलमधून लॅब टेक्निशियन तेजस्विनी कनसे आज इथे अ, आरोग्य कर्मचारी यांची तपासणी करण्यासाठी आलो आहोत. आज आम्ही मेनली एच बी, शुगर यांची तपासणी करत असून अ, उर्वरित जे काही टेस्ट आहेत फिवरशी रिलेटेड, त्या पण आम्ही टेस्ट इथे करून देतो. आणि ज्यांचे अबनॉर्मल रिपोर्ट आहे, जे की शुगर जास्त आहे, एच बी कमी आहे, अशा लोकांना आम्ही भोसरी हॉस्पिटलला रेफर करून त्यांची फ्रीमध्ये तपासणी करत आहोत. अ, परवा दिवशी चोवीस तारखेला थेरगाव येथे कॅम्प झाला. सेम या प्रकारे कॅम्प केला आहे आम्ही आणि त्यांना रेफर टू थेरगाव हॉस्पिटल हा निरोप आम्ही दिला आहे. धन्यवाद.
पर्सेंटेज काय मॅडम, पर्सेंटेज काय आहे?
पर्सेंटेज जर शंभर लोक असतील तर त्याच्यापैकी अ, महिलांमध्ये नाईन्टी पर्सेंट लोक लो एच बीचे आहेत आणि शुगरमध्ये आम्हाला भेटलेत पण फिफ्टी पर्सेंट शुगर भेटले, ज्यांना माहिती नाहीये की ते शुगरचे पेशंट आहेत आणि अशांना आम्ही रेफर करून हॉस्पिटलला जायचं सांगितलं आहे.
राजोरिया. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सफाई कर सफाई सेवक म्हणून काम करतो. हे जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जे शिबिर राबवले ते ते आमच्या कामगारांसाठी चांगलं आहे आणि प्रत्येक वेळेस व्हावा ही आमची इच्छा आहे.
मी मनीषा राजेंद्र कानडे, मी प्रभागमध्ये काम करत आहे आरोग्य सफाई कामगार म्हणून. आज जे शिबिर घेतलं आहे त्या शिबिरामध्ये आमचे blood test, sugar, B P हे सर्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.